ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता मधुभाऊंवरती आरोप लावलेला आहे दामिनीने हरीशच्या खुनाचा. पण याआधीच हरीशच्या खुनाच्या बद्दलचं सत्य अर्जुनने एका शर्टामुळे आता उघडकीला आणलेलं आहे. अर्जुनने ऑलरेडी पोलिसांना ताब्यात घे ज्या ठिकाणी हरीशचा खून होऊन तिथे झाडं लावण्यात आलेली आहे ते सत्य ऑलरेडी उघड केल्यामुळे दामिनीची ही चाल तिच्यावरतीच कशी उलटले, अर्जुनने काय केलं होतं ज्यामुळे आता इकडे मधुभाऊंना अटकपूर्वच जामीन मिळालेली आहे आणि सगळा ब्लेम हा आता उलटा महिपतवर आलाय. अर्जुनने बाजी कशी पलटले, दामिनीची एक चाल महिपतला कशी भारी पडले. आता ज्या वेळेला दामिनीला समजलेलं असतं की हरीशचा खून यांनी केलाय आणि याचा वापर आपण करायचा, कारण ज्या वेळेला हरीशचा खून केलाय ही बातमी जेव्हा आता इकडे महिपत दामिनीला सांगतो तेव्हा आता दामिनी विचारते की मग ती बॉडीचं काय केलं तुम्ही, हे खून कसे पचवलेत? यावरती महिपत म्हणतो काय अवघड आहे, मी त्याच आश्रमात ती बॉडी पुरून ठेवली. हां म्हणजे नंतर ती बॉडी काढण्याचा प्रयत्न केला होता पण ती काढता नाही आली. दामिनी म्हणते शिकरे तुम्ही म्हणजे ग्रेट आहात, ग्रेट. तुम्हाला ती बॉडी तिकडेच ठेवायची आणि एवढी भीती नाही वाटली? यावरती आता इकडे घडलेला प्रकार तो सांगतो की म त्यांनी मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिली होती आणि त्यानंतर सायलीने त्याला समजावलं होतं आणि म्हणून मी त्याचा काटा काढला आणि त्याला आश्रमातच पोडलं. आता दामिनी विचार करायला लागते, मग ह्या जे काही शिकरेंनी चुका केलेत याचा फायदा घेऊन आपण आता पुढचं प्लॅनिंग रचायचं. दामिनी लगेचच आपल्या खबरीला बोलवते. खबरीला बोलवल्यावरती दामिनी सांगते पोलिसांना खबर दे. मग पोलिसांना खबर दिली जाते आणि तडक पोलीस सुभेदारांच्या इकडे येतात. इकडे ज्या वेळेला पोलीस सुभेदारांच्या इथे येतात त्यावेळेला मात्र सगळ्यांना धक्का बसतो. पोलीस सांगायला लागतात मधुकर पाटलांना आम्ही अटक करायला आलोय. बरं, येताना दामिनीने ते पत्रकार पण पाठवलेले असतात जेणेकरून ही केस आता एक वेगळंच वळण घेईल आणि मधुकर पाटलांनी एक नाही तर अजून अनेक खून केलेत हे सिद्ध करायचं असतं. पण तिला माहीत नसतं की हा डाव तिचा आता बरोबर महिपत शिकरेवरतीच उलटणार असतो. मग त्याच वेळेला सगळे आल्यावरती पोलीस विचारायला लागतात मधुकर पाटील कुठे आहेत? प्रिया म्हणते हो हो ते तर इथेच राहतात. असं म्हटल्यावरती मग आता मधुकर पाटलांना आणण्यासाठी इकडे आतमध्ये सायली आणि अर्जुन येतात. सायली अर्जुन ज्या वेळेला आतमध्ये येतात त्यावेळेला पोलीस सांगायला लागतात आम्ही मधुकर पाटलांना पकडायला आलोय. अर्जुन म्हणतो कोणत्या आरोपाखाली? यावरती मीडिया तर असा आपल्याला माल मसाला मिळणार म्हणून खूपच खुश झालेला असतं आणि मीडियाच्या समोर आता अर्जुन आणि सायली विचार काय दोष काय आहे मधुभाऊंचा? यावरती मग आता पोलीस सांगायला लागतात हे बघा या सगळ्यामध्ये आम्हाला त्यांच्या आश्रमामधली टीप मिळाली होती आणि या टीपमध्ये डेड बॉडी त्यांच्या आता आश्रमामध्ये सापडलेली आहे.
यावरती अर्जुन म्हणतो, डेड बॉडी? यावरती ते सांगतात हो. आता अर्जुनला याची कल्पना आधीच असते, कारण हरीशचा ते शर्ट असतं, ते शर्ट आता ऑलरेडी काही व दिवसां वर्षापूर्वीच अर्जुनला मिळाल्यामुळे त्याची डी एन ए टेस्ट करून बरोबर खूप मोठं प्लॅनिंग अर्जुनने केलेलं असतं, पण नक्की त्याचा अजून रिझल्ट आला नसतो. पण ती घटना यावेळेला उपयोगाला पडणार असते. पण अर्जुनला त्यावेळेला हे माहीत नसतं. मग अर्जुन आता विचारतो, मला तुम्ही सांगू शकाल का की नक्की तुम्हाला मग मधुकर पाटलांना का पकडण्याची गरज पडली? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे इन्स्पेक्टर सांगायला लागतात, हे बघा त्यांचा आश्रम आहे, आश्रमाची मालकी ही त्यांची आहे आणि त्यामुळे आश्रमाच्या मालकीमध्ये जर का हे असं काही सापडलं तर आम्हाला त्यांनाच अटक करावं लागेल ना, तेच या सगळ्यामध्ये दोषी आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता ते सांगतात, अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुमची प्रोसेसमध्ये मी अजिबात आडवा येणार नाही आहे, पण मला एक गोष्ट सांगा, पंधरा मिनटं देऊ शकता का? अर्जुनने त्याच आधी वेळेमध्ये बरोबर चैतन्याला फोन केलेला असतो, जोपर्यंत पोलीस सायलीला हे समजावून सांगत असतात. आणि चैतन्याला फोन करून आता इकडे त्याने सांगितलेलं असतं की लवकरात लवकर अटकपूर्व जामीन घेऊन ये. आणि त्यामुळे आश्रम जरी मधुभाऊंचं असलं तरी ते आश्रम दोन ते तीन वर्ष, जवळजवळ दोन वर्ष ते आश्रम बंद आहे. त्यामुळे आता ज्या वेळेला ती बॉडी कधीची आहे, काय आहे, किती दिवसापूर्वी गाडलेली आहे, हे सगळं अर्जुन सिद्ध करणार असतो आणि त्यामुळे त्यासाठी त्याला वेळ हवा असतो. मग आता पोलीस म्हणतात नाही, आम्ही पंधरा मिनटं पण देऊ शकत नाही आहोत तुम्हाला. आणि त्याच वेळेला पोलिसांना पंधरा मिनटं द्यायच्या आधीच इकडे येतो तो म्हणजे चैतन्य. चैतन्य तिकडे आता आल्यावरती मग चैतन्य अर्जुनला खूण करतो. अर्जुनला खूण करून चैतन्य सांगतो की मी आलोय म्हणून. मग आता अर्जुन सांगायला लागतो, थांबा, हे घ्या, हे मधुभाऊंचं अटकपूर्व जामीन. तुम्ही कितीही काहीही करण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मधुपाट मधुकर पाटलांना तुम्ही आता अजिबात पकडू शकत नाही आहात. हा त्यांचा अटकपूर्व जामीन. असं म्हणत मधुभाऊंना अर्जुनने सोडवलेलं तर असतं, पण त्यानंतर सुरू होते ती खरी घटना. इकडे दामिनीला भेटायला येतो तो म्हणजे महिपत. काय दामिनी मॅडम, काय खेळ खेळलात तुम्ही, म्हणजे तुम्हाला जितकं कौतुक करावं तर तुमचं तितकं कौतुक कमीच झालं. यावरती दामिनी म्हणते, काय शिकरे, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही नुसता खून करून या सगळ्यामध्ये आता या गोष्टी करू शकता का? तुम्हाला काय वाटतंय आम्ही या सगळ्यामध्ये आता काय करू आणि काय नाही? मी सुद्धा एक मुरलेली आता आहे, त्यामुळे तुम्हाला आता मी दाखवू शकते नक्की आता काय होतंय ते बघा पुढे. यावरती महिपत म्हणतो, पण हा खून तर मी केलाय, मी या सगळ्यामध्ये अडकणार तर नाही ना? असं म्हटल्यावर ती दामिनी म्हणते, पुढे बघा होतंय काय. दामिनीला माहीत नसतं की अर्जुनला या केसबद्दल आधीच माहीत. आता इकडे जामीन मिळाल्यावरती मग मात्र अर्जुन गप्प बसत नाही, कारण कोणत्याही क्षणी ती आता धमाका करू शकते किंवा कोणत्याही क्षणी ती आता काहीही करू शकते.
ही गोष्ट बरोबर माहिती असते ती म्हणजे इकडे अर्जुनला. मग अर्जुन आणि चैतन्य निघतात. त्यांनी पोलिसांना पण बोलवलेलं असतं. अर्जुन आणि चैतन्य यांनी पोलिसांना बोलवल्यावरती मग आता अर्जुन आणि चैतन्य त्याच ठिकाणी जिथे आता बॉडी सापडली तिकडे जातात. तोपर्यंत सायली अस्वस्थ असते. काय घडलं असेल काय नाही. ती सोबत जात नाही, कारण कारण मधुभाऊ एकटेच घरी असतात. मधुभाऊ एकटे असल्यामुळे मग मात्र आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंना एकटं सोडून जाऊ नये असं तिला वाटत असतं, म्हणून ती मधुभाऊंच्या सोबत थांबत असते. मग त्याच वेळेला इकडे ती फोनवरती अपडेट घेत असते. अर्जुन आणि चैतन्य दोघंजणं पोलिसांना घेऊन जिथे बॉडी सापडली तिथे येतात. पोलीस म्हणतात, हे बघा आम्हाला इथेच बॉडी सापडली. त्यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? म्हणजे आता काही दोन वर्षापूर्वी इथून मला एक शर्ट सापडलं होतं. दोन वर्ष किंवा दीड वर्ष झालं असेल, खून होऊन दोन वर्ष झाली. आणि इन्स्पेक्टर साहेब, खून होऊन दोन वर्ष झाल्यावरती दीड वर्षानंतर मला हे इथे सापडलं होतं शर्ट. ते शर्ट मी फॉरेन्सिक डिप लॅबला दिलेलं आहे. म्हणजे त्यावेळेला हे सगळं अशी जमीन भुसभुशीत होती, नुकतंच इथे काहीतरी गाडलंय असं आम्हाला दिसलं होतं आणि त्याच वेळेला तुमचेच इन्स्पेक्टर सर इकडे आले होते. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर सांगतात, हो मी त्यावेळेला त्या टीममध्ये होतो. मग आता तिकडचे सॅम्पल घेतले जातात. अर्जुन सांगतो की तुम्ही एक काम करा, हे सॅम्पल आहेत ना हे डी एन ए टेस्टसाठी पाठवा की हे इथे किती वर्ष आहेत. बघा आता मधुकर पाटलांना जाऊन इथून जवळजवळ दोन वर्ष उलटून गेली, कारण मधुकर पाटलांच्या जाण्यानंतर माझं लग्न झालं होतं. माझ्या लग्नाची दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत. दोन वर्ष जवळजवळ जर का पूर्ण झालेली आहेत तर या सगळ्यामध्ये ही बॉडी ही बॉडी आता कधीची असली पाहिजे, काय असली पाहिजे हे आता तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य तिकडे आता सगळे सॅम्पल वगैरे घेतो आणि हे सॅम्पल घेतले. आता इकडे पोलीस म्हणतात, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण या वेळेमध्ये म्हणजे अटकपूर्व जामीन या वेळेमध्येच तुम्हाला आता हे सगळं करावं लागणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे, म्हणूनच हे सगळे आणि ते शर्ट हे सगळं फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये तुम्ही पाठवा आणि पाठवल्यावरती मग आता पुढे काय घडतंय ते मला सांगा. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, फक्त माझी एक विनंती आहे की हे सगळं जे काही आपण करतोय ना ते लीक व्हायला नको, कारण मला भीती काय वाटते की जर का हे सगळं त्यांना कुणाला ज्यांनी कुणी हे कारस्थान करून उघडकीला आणले त्यांना जर का समजलं तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये आता पुन्हा रिपोर्ट बदलणं या अशा गोष्टी होऊ शकतात. मग आता पोलीस इन्स्पेक्टरच्या सोबत असलेले हवालदार आणि एक लेडी हवालदार त्यांना इन्स्पेक्टर समजावून सांगतात, अर्जुन सुभेदार जे म्हणतात ते तुम्हाला कळलंय ना, या सगळ्यामध्ये आता कोणतीही गोष्ट बाहेर लीक नाही झाली पाहिजे. यावर ते म्हणतात, ठीक आहे, आम्ही कुणाला काही सांगणार नाही. फायनली मग आता अर्जुन आणि आता इकडे चैतन्य आणि ते इन्स्पेक्टर साहेब खूप मोठा प्लॅन रचतात. ते प्लॅन रचून या सगळ्यामध्ये आता लगेचच ताबडतोब ते रिपोर्ट आणण्यासाठी घाई करतात. आणि अर्जुन म्हणतो, तुमचे जे काही सोर्सेस आहेत ते सगळे सोर्सेस कामाला लावा आणि ताबडतोब तुम्ही आता ते रिपोर्ट घेऊन या. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब ताबडतोब ते रिपोर्ट पाठवतात. चैतन्य वाट पाहत असतो की हे रिपोर्ट कधीचे आहेत, काय आहेत आणि हे सगळं काय आहे ते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे दामिनीकडून दुसरी चुकी होती. दामिनी आता आपल्या खबऱ्यामार्फत पोलिसांना कळवते की ती जी डेड बॉडी आहे ती डेड बॉडी आहे ती म्हणजे आता इकडे हरीश हरीश नावाच्या माणसाची डेड बॉडी आहे. म्हणजे हरीश नावाचा माणूस या सगळ्यामध्ये आता मेलेला आहे. महिपत म्हणतो, तुम्ही सगळी माहिती आता देऊन मला या सगळ्यामध्ये आता अडकवत नाहीत ना? दामिनी म्हणते, चिल करा तुम्ही, तुम्ही बघा मी काय करते. तुम्ही केलेला खून मधुकर पाटलाच्या माथी मारत मी या सगळ्यामध्ये आता बरोबर तुमच्या मुलीलाच वाचवण्यासाठी हे करते. असं म्हटल्यावर ती महिपत खुश होतो. पण तोपर्यंत पोलिसांना टीप मिळते की ती बॉडी आता आहे ती म्हणजे इकडे आता हरीशची हरीशची बॉडी असल्यामुळे आता तो खबरी येतो आणि तो पोलिसांना सांगतो. तो खबरीच असतो ज्याला इकडे आता दामिनी मॅनेज करत असते. मग तो खबरी पोलिसांना सांगतो की मी तुम्हाला एक सत्य सांगू शकतो, जी बॉडी आता तुम्ही इथे शोधलेली आहेत ना ती हरीश नावाच्या माणसाची आहे. हरीश नावाचा माणूस आता इकडे राहत होता आश्रमामध्ये आणि त्यामुळे हा इथेच होता आणि मधुकर पाटलांच्या ह्याच्यातच राहायचा. ही ही टिप मिळाल्यावरती मग आता पोलीस अर्जुनला सांगायला लागतात की हे बघा, आपल्याला ती बॉडी मिळालेली आहे, पण आम्ही आता मधुकर पाटलांना ठेवू शकत नाही जेल विदाऊट ह्याच्यावरती, कारण आम्हाला टीप मिळालेली आहे की या सगळ्यामध्ये आता ती बॉडी हरीशची आहे. त्यावरती मग आता अर्जुन येतो. अर्जुन पोलिसांना सांगतो की मला एक गोष्ट सांगा, तुमच्यापर्यंत ह्या अशा खबरी आणून पोहोचवणारा खबरी कितपत तुमच्या माहितीतला आहे? पोलीस म्हणतात, हो, तो आमच्या माहितीतलाच आहे. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला सांगतोय काहीतरी गौडबंगाल आहे. पोलीस म्हणतात, आता आम्ही मधुभाऊंना ठेवू शकत नाही. आम्ही हे कोर्टामध्ये सुद्धा सादर करू की हरीशने मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिली होती. मग जर का हरीशने मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिली होती तर आता ह्या हरीशला मारणार कोण? तर मधुभाऊच मारणार ना. आणि त्यामुळे आम्ही या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना अटक करायला येतोय. अर्जुन म्हणतो, थोडा वेळ थांबाल, रिपोर्ट यायला थोडाच वेळ आहे. मी आत्ताच कॉल केला होता, थोड्याच वेळात रिपोर्ट तिकडून निघतील. एकदा का रिपोर्ट आले की मग तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुढे ठरवा की काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, ठीक आहे अर्जुन सुभेदार, म्हणजे आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवतो आणि आम्ही हे निर्णय मागे घेतो, लगेच अटक करायचा. मग आता चैतन्यला अर्जुन म्हणतो, कॉल कर, लवकरात लवकर कॉल कर आणि आता रिपोर्ट कुठे आले. चैतन्य कॉलवरती कॉल, कॉलवरती कॉल, लवकरात लवकर रिपोर्ट येण्यासाठी करत असतो. आणि त्याच वेळेला फायनली चैतन्यला रिपोर्ट मोबाईलवरतीच येतात. मोबाईलवरती रिपोर्ट आल्यावरती अर्जुनकडे ताबडतोब तो देतो. मग अर्जुन ते रिपोर्ट ताबडतोब ताबडतोब आता दाखवतो ते म्हणजे लगेचच इन्स्पेक्टर साहेबांना. आता ह्या रिपोर्टमध्ये असं काही सत्य असतं की त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर साहेबसुद्धा अर्जुनचं कॉंग्रॅच्युलेशन्स करतात. म्हणजे एखादी केस कशी सॉल्व्ह करावी हे तर खरं तुमच्याकडून शिकायला पाहिजे. तुम्ही ग्रेट आहात, ग्रेट. म्हणजे कितीही काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ते सांगतात की हे रिपोर्टमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ही बॉडी इथे इथे जवळजवळ आता म्हणजे एक दीड वर्षापूर्वी किंवा हां दीड वर्षापूर्वीची आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सगळं सिद्ध झालेलं असतं, कारण मधुभाऊ दोन वर्षापासून जेलमध्ये आहेत. आत्ता हार्डली काही महिने झालेले असतात त्यावेळेला मधुभाऊ आलेले असतात आणि त्यामुळे पोलिसांना ती खबर मिळते. पोलीस अर्जुनला कॉंग्रॅच्युलेशन्स करतात आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे ते सांगतात की ठीक आहे. अर्जुन म्हणतो तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही ही बातमी लीक करू नका, मला ह्याच्या पुढे सुद्धा गेम करायचा आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तुम्ही म्हणाल तसं. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो नशीब नशीब तुला हे सुचलं की आपल्याला या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना हे सगळं सिद्ध करायला. इन्स्पेक्टर साहेबसुद्धा आता बोलायला लागतात कमाल आहे. आणि मग त्यानंतर आता इन्स्पेक्टर साहेब निघून जातात, पण अर्जुनने त्यांना खबर दिलेली असते की काहीही केलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही बाबतीत हे करायचं नाही आहे की कुणाला लीक करायची नाही बातमी. मग काय, मग ही बातमी आपोआप लीक होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेऊन या सगळ्यामध्ये आता अर्जुन पुढचा प्लॅन करतो, ते म्हणजे हरीशचा खून कुणी केला हे सिद्ध करायला. तो सांगतो की तुला माहिती आहे का चैतन्य, हरीशने सायलीला सांगितलं होतं सगळं सत्य की माझ्याकडून हे सगळं मुद्दाम वदवून घेतलंय. सायली या सगळ्यामध्ये खूप मोठ्या आता साक्षीदार आहेत. आपण सायलीचं साक्ष काढून आपण सांगू शकतो की काहीही झालं तरीसुद्धा हरीश फिरणार होता, हरीशला यांनी फितवलं होतं आणि त्याच्यासाठी साक्षीदार आहे तो म्हणजे आता हरीशचा भाचा. हरीशचा भाचा सांगेल की महिपत शिकरे त्याला धमकी द्यायचा आणि मग आता इकडे जी बॉडी आहे ती हरीशची आणि महिपत शिकरे दम द्यायचा, म्हणजे झालं, म्हणजे सगळं सिद्ध झालेलं आहे की आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता हा खून महिपत शिकरेनेच केलेला आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता पूर्णपणे इकडे अर्जुनच्या हातात पुरावा असतो. पण तरीसुद्धा अर्जुनच्या हातात जरी पुरावा असला तरीसुद्धा तो आता महिपत आणि दामिनी यांना कोणताही सुगावा लागून न देता पुढचं प्लॅनिंग करणार असतो आणि आता इकडे महिपत अडकणार असतो. त्यावेळी दामिनीला माहीत नसतं, ती सांगत असते शिकरे तुमचा खून कसा दुसऱ्याच्या ह्याच्यावरती मी पचवलेला आहे, कळतंय ना तुम्हाला? असं म्हटल्यावरती मग मात्र सस सगळा सगळा उलटा प्लॅन झालेला असतो आणि महिपत शिकरे याच्यामध्ये अडकणार याची दामिनीला कल्पना नसते. स्वतःहून तिने आता म्हणजे महिपतने स्वतःहून माकडाच्या हातात कोलीत कसं द्यायचं तसं ह्या मर्डरचं सत्य सांगून दामिनीला पूर्णपणे आता गडबडवलेलं असतं आणि दामिनीने मूर्खपणा करत महिपतला अडकवले. आता पुढे नक्की काय होणार पाहणं रंजक ठरणार.